नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार म्हणजे मेष राशींच्या जातकांसाठी नवे अनुभव आणि नवीन जबाबदाऱ्या घेऊन येणार आहे. आज सकाळपासून तुमच्या मनात थोडा उत्साह असेल, पण त्याबरोबर थोडीशी दडपशाहीची भावनासुद्धा असेल, कारण ज्या जबाबदाऱ्या तुमच्यावर आज घेऊन पडतील त्या एकदम लहान नसून मोठ्या व महत्त्वाच्या असतील. मात्र तुम्ही तुमच्यावरती आत्मविश्वास ठेवा, बुद्धिमत्ता आणि मेहनतीच्या जोरावर त्या सहजतेने तुम्ही पार करू शकाल. हा दिवस तुमच्या व्यक्तिमत्वातील एक वेगळी ताकद दाखवून देणार आहे. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या डोक्यात येणारे नवनवीन कल्पना, काम करण्याची पद्धत पाहून इतर लोक तुमच्याकडे आकर्षित सुद्धा होतील. कारण कार्यक्षेत्रात आणि वैयक्तिक आयुष्यात जेव्हा जेव्हा तुम्ही नवीन निर्णय घ्याल तेव्हा ते इतर लोकांसाठी प्रेरणादायी ठरणारे असतील. आज तुम्ही केलेली एक छोटीशी गोष्टसुद्धा, उचललेलं छोटं पाऊलसुद्धा तुमच्या भविष्यासाठी खूप मोठं यश घेऊन दे येणार आहे. तथापि एवढं सगळं यश मिळवताना तुमच्याकडे पाहून काही जण मनातून अस्वस्थ होतील आणि तुमच्याबद्दल मत्सर जाणवतील, आणि हे ऑब्वियसली आहेच. त्याचा हेवा तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतो, पण तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो, त्याकडे दुर्लक्ष करणं हेच तुमच्याकडे खरं शस्त्र असेल. कारण तुमची ऊर्जा त्यावर उत्तर देण्यासोबतच वेळ घालवण्यासाठी खर्च करण्यापेक्षा तुमचं लक्ष ध्येयापासून विचलित होऊ शकतं. त्यामुळे तुमचा दिवस तुमच्यापासून एकच अपेक्षा करतोय की कामावर आणि ध्येयावर लक्ष केंद्रित करा. कितीही दबाव असला तरी शांत आणि शिस्तबद्ध राहा. तुम्ही जेव्हा लक्ष केंद्रित करून काम करता तेव्हा तुमची कार्यक्षमता दुप्पट होईल आणि लोकांना तुमच्या कौशल्याची जाणीवसुद्धा होईल. सकाळी एखादा क्षण असाही घडेल तुमच्यासोबत की तुम्हाला वाटेल की काम प्रचंड जड झालंय, पण दुपारनंतर परिस्थिती बदलेल मित्रांनो. तुम्हाला स्वतःच्या क्षमतेवरती नव्याने विश्वास बसेल आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येईल. तुमच्या मनस्थितीतही एक नवा सकारात्मक बदल जाणवेल. तुमच्या आसपासच्या लोकांनाही तुमच्या उत्साहाचा परिणाम जाणवेल. साधारणपणे आजचा दिवस तुमच्यासाठी कार्य आणि व्यक्तिमत्वाची कसोटी घेणारा आहे, पण त्याच वेळी तुमचं यश आणि सामर्थ्य उजागर करणारा असेल. जितकं प्रामाणिकपणे तुम्ही काम कराल तितकं विश्व तुमच्यासाठी संधीचं दार उघडणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी आर्थिक दृष्टीने काहीसा दिलासा देणारा ठरू शकतो. गेल्या काही दिवसापासून जर पैशाची चणचण किंवा प्रलंबित व्यवहारामुळे तुम्हाला चिंता जाणवत असेल तर त्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे तुमच्या आईच्या बाजूच्या नातेवाईकाकडून, जसं मामा, आजोबा किंवा मोठ्या काकाकडून तुम्हाला थेट किंवा अप्रत्यक्ष धनलाभ होऊ शकतो. आर्थिक मदत मिळू शकते. ही मदत तुम्हाला काही जुना खर्च किंवा खर्च भागवण्यासाठी उपयोगी ठरेलच किंवा थोडा आरामही देईल. तुमच्या काही महत्त्वाच्या योजनासाठी आज आर्थिक आधार मिळू शकतो, पण लक्षात ठेवा मित्रांनो, हा पैसा साठवण्यासाठी किंवा महत्त्वाच्या कामासाठीच वापर करा. अनावश्यक खर्च किंवा इतरांचे मन राखण्यासाठी केलेला खर्च किंवा दिखावा यासाठी हा पैसा वापरल्यास नंतर तुम्हाला पश्चातापच करावा लागेल.
कौटुंबिक जीवनामध्ये सुद्धा थोडाफार धीर ठेवावा लागेल आजच्या दिवशी. आज घरात छोट्या छोट्या कारणावरून वाद होऊ शकतात. मनमोकळेपणा किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतो. कुटुंबातील सदस्याशी बोलताना शब्दामध्ये कटुता घेऊ कटुता येऊ नये याची काळजी अवश्य घ्या, कारण एखादा तिखट शब्द ऐकणाऱ्याच्या मनाला जास्त लागू शकतो आणि त्यातूनच ताणतणाव निर्माण होईल. घरातील शांतता टिकवणं हे आज तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं असेल. आई वडील घरातील ज्येष्ठ व्यक्तीशी मतभेद टाळावेत. त्यांचे आशीर्वाद तुमच्यासाठी घराच घरासाठी धैर्य देतील. जर नात्यामध्ये काही तणाव असेल तर दिवसभराची सकारात्मकता कमी होऊ शकते, विशेषतः दुपारनंतर. आणि कुटुंबातील लहान सहान कारणामुळे घरात तणाव निर्माण होईलच, पण त्यामुळे संयमाने शांत राहणे ही नीती अंगीकारणे तुमच्यासाठी योग्य ठरेल. मेष राशीच्या जातकांनो, जर तुम्ही विवाहित असाल तर जीवनसाथीशी संवाद साधताना संयम बाळगा. ते तुमच्या समस्याला नीट समजून घेतल्यास मनात चीड निर्माण होण्याची शक्यता आहे, न समजून घेतल्यास. पण जर तुम्ही शांत पद्धतीने गोष्टी समजून घेतल्या तर संध्याकाळपर्यंत घरातील वातावरण परत सौम्य आणि गोड होऊन जाईल. एकूणच पाहता आर्थिक दिलासा सुद्धा मिळेल. कौटुंबिक जुळवाजुळव करणे आवश्यकच आहे आणि घरातील वातावरण शांत ठेवण्यासाठी मोठी भूमिका तुमच्या हाती असणार आहे. त्यामुळे संयम आणि प्रेमाने वागलात तर घरातील सगळ्यांना सकारात्मक ऊर्जा लाभेल. आजचा दिवस कुंभ राशीसाठी शुभ संधी घेऊन येणार आहे. पंचांगानुसार हा गुरुवार चतुर्थ तिथी आणि अश्विनी नक्षत्राचा संगम आहे. त्यामुळे गुरुवार असल्यामुळे गुरुग्रहाची कृपा तुम्हाला दाट मिळण्याची शक्यता आहे. गुरु म्हणजे ज्ञान, समृद्धी आणि संरक्षणाचं प्रतीक असतो. त्यामुळे आज तुम्हाला जीवनात योग्य मार्गदर्शन मिळेल आणि अडथळ्यावर मात करण्याचं सहाय्यता सुद्धा मिळेल. एकूणच मित्रांनो, आजचा ती विशेष ग्रहयोग कसा आहे ते बघूया. जसं की तिथी, ही तिथी आजची चतुर्थी असल्यामुळे गणपती बाप्पाची आवडते दिवस मानला जातो. सगळ्यांना दूर करण्यासाठी, अडथळ्यांना दूर करण्यासाठी गणपतीची प्रार्थना आज नक्कीच लाभदायी ठरेल. नक्षत्र अश्विन आहे. हे नक्षत्र आरोग्य, नवचैतन्य आणि पुढे जाण्याचे धैर्य देईल. त्यामुळे आज मानसिक धैर्य टिकून राहील आणि आरोग्य सुधारण्यासही मदत होईल. वार गुरुवार, गुरुच्या कृपेने आर्थिक व कौटुंबिक गोष्टीमध्ये सकारात्मकता बदल घडतील. आजचा शुभ काळ म्हणजे अकरा वाजून बावन्न ते दुपारी एक वाजून सोळा पर्यंतचा काळ खूप तुमच्या नवीन कामासाठी उत्तम मानला जाईल. दुपारी तीन बारा ते चार दोन दरम्यान हा काळ तुमचा महत्त्वाचे काम तुम्ही करू शकता. व्यवहार, देवपूजा केल्यास त्याचे दीर्घकाळ असे फळ तुम्हाला लाभदायी राहील. शुभ अंक तुमच्यासाठी मित्रांनो तीन आहे. हा एक सर्जनशीलता, आनंद आणि अध्यात्माशी जोडलेला आहे. या अंकाचे कंपन तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतील. दिवसाच्या कामामध्ये तीन अंकाशी निगडीत गोष्टीचा वापर करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबत भाग्याचा रंग आहे तुमचा पिवळा. हा रंग ज्ञान, आनंद, सौभाग्य आणि ऊर्जेचे प्रतीक देणार आहे. शक्य असल्यास पिवळी रुमाल, कपडे, एखादी वस्तू वापरा. ऑफिस प्रेझेंटेशन, बिझनेस मीटिंग आणि महत्त्वाच्या क्षणी पिवळ्या रंगाचा हलकासा स्पर्श तुम्हाला लाभदायी ठरू शकतो. एकूणच मित्रांनो, गुरुवार असल्यामुळे आज उपायसुद्धा करू शकता. गुरुपुष्प योगामुळे वातावरणाचा लाभ घेण्यासाठी गुरुवारी देवळात पिवळी फुले वाहा, केशर किंवा हळदीचा उपयोग करून पूजा करा. जसं की गणेश अथवा विष्णूला पिवळा नैवेद्य अर्पण करा, त्यामुळे दिवसभर सकारात्मक ऊर्जा लाभेलच. एकूण संकेत म्हणजे आजचा दिवस तुमच्यासाठी देवाशी अधिक जोडणार आहे, आशेने भविष्य जागवणार आहे. योग्य वेळी योग्य कृती केल्यास संधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा शुभ रंग आणि शुभ अंकाशी जुळणारी एखादी साधी कृती जरी तुम्ही केली तर तो दिवस तुमच्यासाठी मंगलमय ठरू शकेल. आजचा दिवस मेष राशींच्या जातकासाठी करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने मिश्र व प्रगतीकडे घेऊन जाणार असेल आणि अलीकडे कार्यक्षेत्रात सहकार्याशी आणि कर्मचाऱ्या कर्मचाऱ्याशी काही समस्या निर्माण झाली असेल तर मित्रांनो त्या आता हळूहळू दूर व्हायला लागतील, त्यामुळे कामकाज अधिक सहजरित्या पूर्ण जाईल. त्यासोबतच मित्रांनो थोडंसं आजच्या दिवशी तुम्हाला कामाचं ओझं आणि बाजारातील चढउतार यामुळे तुम्हाला थोडासा मानसिक तणाव येऊ शकतो. दुपारनंतर परिस्थिती थोडी विचलित भासेल, पण मन व्यवस्थित विचलित न होऊ देता तुम्ही जर सतत काम केलं, योग्य नियोजन करून ते विभागून घेतलं तर समाधान आणि शांती मिळेल. लक्षात ठेवा, आज परिश्रम घेतलेल्या प्रत्येक क्षणाचं फळ येत्या काळात नक्कीच मिळणार आहे. एकूणच विचार केला तर ऑफिसमध्ये तुम्हाला नियोजनशील सावध राहावे लागेल. व्यवसायासाठी स्पर्धकापासून सावध राहणे आवश्यक आहे. मोठ्या डील्स किंवा ऑर्डर्समध्ये जरी सुरुवातीला लाभ कमी मिळाला तरी तो दीर्घकाळ लाभदायी ठरणार आहे. आजचा दिवस तुम्हाला शिकेल, फसवणुकीपासून सावध राहा आणि आत्मविश्वास आणि संयम गमावू नका. या वृत्तीने तुम्ही कोणत्याही अडचणीवर यशस्वीपणे मात करू शकाल. तर मित्रांनो, हा होता आजच्या दिवसाचा शुभ समाचार. तुम्हाला रोजच्या रोज असेच मेष राशी संबंधी भविष्य ऐकायचे असतील रोजचे तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ असे लिहा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. शुभ दिवस जाओ तुमचा, हीच ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो. धन्यवाद.